नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यांची आता वाळवणाची गडबड चालू झाली असेल, तर आपण पण बघूया आपल्या चॅनलवरती एक झटपट होणारा कुरडईचा प्रकार, तो म्हणजे तांदळाच्या पिठाची कुरडई झटपट होणारी. ते भिजत घालणं आणि चिक काढायला वगैरे ती खूप प्रोसेस लागते मोठी. तर आपण झटपट होणाऱ्या आणि तेवढ्याच नाजूक आणि खूप छान अशा तांदळाच्या पिठाच्या कुरडई आपण बघणार आहोत. जास्त कटकट न करता झटपट होणारी ही कुरडई बघायची आपल्याला. तर त्यासाठी बघा तांदळाचं पीठ घेतलंय मी 1 वाटी, जास्त काही लागत पण नाही त्यासाठी. पापड खार घेतलाय मी पाव चमचा लागणार आहे आपल्याला पापड खार आणि मीठ. आणि जेवढं आपण पीठ घेतले त्याच्या डबल लागणार आहे पाणी. बघा तर गॅसवरती आपण एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण घालूया पाणी. जेवढं पीठ घेतलंय त्याच्या डबल पाणी घालायचं आपल्याला. 1 वाटी घातलेलं आहे बघा मी पाणी. 2 वाटी पाणी. आणि तांदळाच्या पिठाची जराही गुठळी न होता आपण हे मस्त अशी कुरडई करायची बघा. चला तर याच्यामध्ये घालायचंय पाव चमचा पापड खार, कारण इन्स्टंट करतोय आपण कुरडई, भिजवलेलं नाहीये आपण तांदूळ वगैरे. तर बघा पापड खार जास्त पण घालायचा नाही, मीठ घालायचं आपल्याला. तर बघा अर्धा चमचा मी मीठ घालणार आहे. वाळवणाच्या पदार्थात जास्त मीठ घालायचं नाही, कारण वाळवल्यानंतर तो पदार्थ साईजनी कमी होतो आणि ते खारट होतं नंतर ना, त्यासाठी मीठ थोडं कमीच घालायचं. आता ह्याला उकळी येऊ द्या. तर बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस बंद करायचंय आपल्याला. आता आपण काय करायचंय, पाण्यामध्ये पीठ न घालता पिठात हे पाणी घालायचंय, त्यामुळे त्याच्या गुठळ्या होणार नाहीयेत. व्यवस्थित पीठ आपल्याला ते गोठता येणार आहे आणि त्याच्या गुठळ्या होणार नाही. तर हे पाणी आपण पिठामध्ये ओतून घेऊ. थोडं थोडं करून हे पाणी आपण पिठामध्ये ओतायचं. यामुळे काय होतं, गाठी होत नाहीत पिठाच्या. नंतर जो त्रास असतो गाठी मोडायचा, तो त्रास आपला वाचतो. मिक्स करून घेऊया.
तुम्हाला दिसत असेल पिठाच्या गुठळ्या वगैरे काही होत नाहीत, गाठी. आता हे जे पीठ आहे ते 5 मिनिटासाठी आपण वाफ देऊन घ्यायचंय बघा. जाडबुडाचं भांड वापरायचंय आपल्याला त्यासाठी. एक 5 मिनिटं आपण त्याला झाकून ठेवायचे असं, म्हणजे पीठ आहे ते शिजलं जाईल चांगलं. आणि गॅस आहे तो जास्त मोठा नाही करायचा, बारीक गॅसवरतीच ठेवायचं ते. बघू शकता तुम्ही 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत, छान त्याला अशी वाफ बसलेली आहे बघा. गॅस अजून चालूच आहे आणि मस्त हे पीठ शिजलेलं आहे आपलं. बघा अजिबात गुठळी गाठ वगैरे काही झालेली नाही. ह्या पद्धतीने तुम्ही कुरडई केली ना तर अजिबात गाठी वगैरे होणार नाही आणि तुम्हाला त्रास पण कमी होईल. आणि पीठ पण छान शिजलेले आहे बघा. बघा किती मऊसूद झालेलं आहे. तर बघा हे पीठ जे आहे तांदळाचं ते आपण मी दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे आणि त्या भांड्याला तर जास्त चिकटलेलं पण नाही, करपलेलं नाही, चिकटलेलं नाही, जास्त चिकटलेलं नाही. तर बघा हे खूप गरम आहे, हलकंसं फक्त थोडंसं थंड होऊ द्यायचं याला, हलकं अगदी, कारण गरम असतानाच आपल्याला ते शेवग्यामध्ये भरून कुरडया करायच्यात आपल्याला. पण आता खूपच गरम आहे, हलकंसं जरासं एक 2-3 मिनिटं आपण त्याची वाफ जाऊ देऊया आणि कुरडया करायला सुरुवात करूया. कुरडई करण्यासाठी मी वापरणार आहे हा शेवगा. हा बघा आपल्या सगळ्यांच्याकडे असतो असाच हा शेवगा आहे माझ्याकडं. आणि ही चकती आहे लहान अगदी घेतलेली आहे मी, लहान ओल आहे त्याला ती घेतलेली. बसून घेऊया आपण ह्याला. थोडस तेलाचा हात किंचितसं तेल लावायचंय, कारण नंतर ते वाळवणाला तेलाचा वास येतो. तर हलकं असं एवढंच एक थेंबर तेल आपण आतनं सोडून देऊ. तर बघू शकता तुम्ही आपण गहू वगैरे आणतो त्याची पोती असेल बघा, किंवा तांदूळ आणतो, तर तेच मी घेतलेले आणि उलट करून काय केले मी त्याला असं टाकलेले, धुतलेले मी त्याला स्वच्छ धुवून वाळवून ठेवलेले होतं. आणि थोडंसं किंचितसं तेल लावून घेतलेले मी त्याला, किंचित अगदी लावलेलं आहे, जास्त लावायचं नाही, नाहीतर वाळवणाला घाणेरडा वास येतो नंतर, किंचितसं लावलेलं आहे. तर ह्याच्यावरती आपण कुरड्या घालायचे. चला तर ह्याच्यामध्ये आपण पीठ भरून घेऊया. पीठ थोडंसं गरमच पाहिजे. तर ह्या पिठाचे तुम्ही पापड करू शकता किंवा कुरडया करू शकता. हे बघा त्याच्यामध्ये घालायचं. हा दाबून दाबून भरायचं, नाहीतर काय होतं तारा तुटतील त्या आधीमध्ये, जर हवा राहिली तर तारा तुटतील. शेवगा बंद करून घ्यायचं आपल्याला.
तर बघा कुरडई किती छान येते अगदी. तर कुरडई कशी घालायची तुम्हाला तशी घाला. किती सुंदर आली बघा, किती तार इतकी नाजूक आली ना, मस्त अशी दिसत असेल तुम्हाला. वा किती सुंदर आले बघा. त्या जास्त नाही आहेत आपले, त्यामुळे मी थोडे थोडेच घालते, म्हणजे बारीक बारीक घालते. हे बघा. किती सुंदर झाले आहेत बघा आणि इतक्या नाजूक झालेले आहेत ना, मस्त अगदी. इथं झाले पीठ संपलेले. तर बघा कुरड्या आपल्या करून झालेले आहेत आणि किती छान नाजूक इतक्या झालेले आहेत ना बघा. दाखवते मी सगळ्या. आणि आपण एक वाटीच फक्त केलेले आहेत. आता आपण लहान मोठ्या कशा करतो त्याच्यावर अवलंबून आहे. 20 एक कुरडई झालेली आहे, पण मी कुठं कुठं मोठी पण कुरडई केलेली बघा. इथं सुरुवातीच्या मोठ्या कुरडई झालेल्या आहेत आपल्या. एक 25 एक कुरडई नक्कीच होऊ शकते छोट्या छोट्या केल्या तर. बघा किती सुंदर झालेली, किती नाजूक झालेली आहे, मस्त अगदी. आणि पांढरी शुभ्र. आता हे आपण उन्हामध्ये वाळवून घ्यायचंय. गॅलरीमध्ये ऊन आलं की मी तिथे नेऊन ठेवणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करायचंय. आणि 2 दिवस वाळवल्यानंतर आपण नंतर बघूयात. तर बघा 2 दिवस आपण कुरडया चांगले वाळवून घेतलेले आहेत आणि आपण केलेले आहेत तांदळाच्या पिठाच्या कुरडया. झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने अगदी कुरडया कशा करायच्या ते आपण बघितलेले आहेत. आणि कुरडई इतकी सुंदर झालेली, इतकी नाजूक झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा इतके म्हणजे ते नाजूक वेल आलेले आहेत ना, खूप छान अगदी झालेली बघा, खूप मस्त अगदी. म्हणजे बघूनच बघा किती छान वाटते. किती जणांनी नावजलं कुरडया कशाच्या केल्या असं विचारलं कुरडया बघितल्यानंतर. ही बघा कुठली कुरडई बघा, आणि कुठली कुरडई तुटली नाही, मोडली नाही, भुगा झाला नाही, काही नाही. इतकी सुंदर झालेली आहे कुरडई बघा. हे कसले छान वेल आलेले आहेत त्याचे, खूप नाजूक असे झालेले आहेत कुरडया.
आता आपण तळून पण बघूया कशा झाल्यात त्या, तळल्यानंतर कशा होतात ते पण बघूया. कुठलीही कुरडई तुटली नाही, कुठलाही भुगा झालेला नाही, कुठेही आपलं काही नुकसान म्हणजे तेवढ्या ह्याच्यात झालेलं नाही. सगळ्या कुरडया चांगल्या झालेल्या आहेत आपल्या. तर ह्या अशा कुरडया नक्की करून बघायच्या आहेत बरं का. हे बघा दाखवते तुम्हाला. एक 17-18 कुरडई झालेले एका वाटीमध्ये, त्या पण मी लहान मोठ्या अशा कुरडया केल्या होत्या. तर सगळ्या एक लेवलच्या छोट्याशा अशा कुरडया केल्या असत्या तर 25 एक कुरडई नक्की झाली असती. हे बघा खूप सुंदर झालेले, सगळ्यांनी कुरडया छान झालेले. चला आपण बघूया आता तळून बघूया. मी गॅसवरती तेल ठेवलंय, तेल आपण चांगलं कडकडीत गरम करायचं. चला तर आता कुरडई तळून बघूया आपण कशी फुलते का, कमी फुलते का जास्त फुलते ते पण बघूया. चला तेल चांगलं कडकडीत तेवढं गरम करून घ्यायचंय. ही बघा कुरडई बघा किती छान फुललेली आणि किती फुललेली बघा. कुरडई किती लहान होती. गॅस जरासं मोठं करायचं आपल्याला. किती फुललेली बघा, वा किती छान झाली बघा, मस्त अशी कुरडई फुलून किती मोठी झालेली. काढून घेऊया. एक कुरडई बघूया आपण. कुरडईची साईज बघा तुम्ही किती फुलून झालेली आहे मोठी ती बघा. एकच कुरडई बसली आहे कढईमध्ये, दोन कुरडया सुद्धा तळता येणार नाहीत आपल्याला, इतकी म्हणजे साईज मोठी झालेली आहे कुरडईची. तेल चांगलं गरम करायचं. बघा ही कुरडई मस्त झालेली, सुंदर झालेली. बघा ही पण बघा कुरडई किती फुललेली. एकच कुरडई बसते बघा कढईमध्ये, बाकी दोन कुरडया सुद्धा आपल्याला तळता येणार नाही, इतक्या साईजनी मोठ्या झालेल्या आहेत कुरडया. खरंच खूप छान झालेले आहेत. खरं सांगू म्हणजे मी पहिल्यांदाच केलेले आहेत ह्या अशा कुरडया. मी नेहमी गव्हाच्या करतो, गहू भिजवून चीक काढून वगैरे खूप कटकट असते त्याला. पण ह्या अशा जर कुरडया नक्की करून बघा, बघा किती सुंदर किती सुंदर झालेले, मस्त. तर बघा ह्या कुरडया तळलेल्या आपल्या इतक्या मोठ्या झालेल्या आहेत. हे बघा कुरडईची साईज बघा तुम्ही, आणि ही कुरडई आपण केलेली, एवढ्या कुरडईची एवढी मोठी कुरडई झालेली. कढईमध्ये पूर्ण एक कढईमध्ये एकच कुरडई बसत होती, इतकी मोठी साईज झालेली कुरडईची बघा. आणि किती नाजूक झालेल्या आहेत त्या, किती सुंदर झालेले आहेत, नाजूक झालेले आहेत बघा. पीठ आपण खालीच गोठवून घेतलं होतं पाणी ओतून आणि 5 मिनिटं फक्त वाफवलंय पीठ. 5 मिनिटात मी कुरडई घालून घेतल्या, एवढ्याच झालेल्या आहेत. तुम्ही तर नक्कीच 1 किलोच्या करणार. आपल्या ज्या मैत्रिणी आहेत ज्या बाहेर जाऊन काम करतात त्यांना घरी येऊन हे सगळं करणं शक्य होत नाही. ते 7-7 दिवस ते गहू भिजायला घालणं वगैरे, चीक काढायचं खूप कटकटीचं काम असतं आणि वर्षभरासाठी वाळवण तर करायला लागतं. हे एक मस्त एक पर्याय मी असं सांगेल तुम्हाला, एक छान अशी रेसिपी तुम्हाला आज सांगितलेली आहे मी, ही नक्की करून बघा, तुमच्या उपयोगाची आहे. तर ही नक्की करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल बघा.